अध्याय 6. नरकप्राप्ती व नरकाचे वर्णन. भगवंत म्हणतात, गरुडा, ती यमाची नगरी औरस चौरस 100 योजने अर्थात 400 चौरस मैल इतकी मोठी आहे. तिच्या सभोवार सोन्याची तटबंदी आहे. त्यात मोठ्या हवेल्या आणि प्रशस्त मार्ग आहेत. वेगवेगळ्या पक्ष्यांनी भरलेल्या भरपूर बागा असून तुरुंगातील लोक स्तुतिस्तोत्रे गात असतात. त्या भागात दिव्य सिंहासनावर बसणारे श्रवण नावाचे देव वास्तव करतात. त्यांचे डोळे कमलपत्रासारखे आहेत. यमदूत त्या प्रेतात्म्याचा प्रवास वर्णन करून सांगतात. मग ते श्रवणदेव त्या जीवाची जन्मापासून ते मरेपर्यंतची एकूण एक लहान लहान कर्मे चित्रगुप्ताला सांगतात. तेव्हा जर त्या जीवाचा पुण्यसाठा असला तर त्याला यम विष्णूप्रमाणे सुंदर दिसतो. मग त्याची पुण्यकर्मे व सदाचार ध्यानी घेऊन यम त्याचा पिंडदेह विसर्जन करून त्याला दिव्य देह देऊन पुढे स्वर्गात पाठवतो. तिथे तो अनेक सुखे भोगतो. आता केवळ पापी असतो. त्याला यम अकराळ विकराळ स्वरूपाचा दिसतो. मग त्याच्या पापानुसार त्याला नरकवास भोगण्यासाठी पाठवतात. असे नरक 84 आहेत. त्यातही पुन्हा 28 नरक तर खूप वेगळी आहेत. जे लोक स्वार्थ साधण्याकरिता वाटेल त्या मार्गाचा अवलंब करतात अशांना यमाचे दूत तिकडे नेतात. ती पापे कोणकोणती आहेत व नरकामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या यातना असतात त्याचे सविस्तर वर्णन करताना देव सांगतात. परस्त्रीगमन, परद्रव्यहरण, फसवणूक, हिंसा करणे, ब्राह्मणाशी द्रोह, चुकीचे मत पसरविणे, निरपराधावर अन्याय करणे, मुक्या गरीब जीवाचे हाल करणे, ब्राह्मणाचे द्रव्य लुबाडणे अशी पापे करणारे, तसेच पशुहत्या करून यज्ञ करणारा, दुसऱ्याचे घर पेटविणारा, विषप्रयोग करणारा, शिक्षण, सौंदर्य व द्रव्य यांचा अभिमान करणारा, जादूटोणा करून इतरांचे जीव घेणारा, सतत मारामारीची खुमखुमी असणारा, चुकीचे आड घेणारा, बेशरम व पुन्हा अभाविक अशांना तिथे केले जाते. म्हणून नेहमी पश्चातापपूर्वक देवाचे स्मरण करत राहावे. कुणाचा जीव वाचविताना, विवाह जमविताना, गाय व ब्राह्मणाचे हित साधले जाण्यासाठी जर असत्य वचन बोलले तर ते स्वर्गात सत्य म्हणून नोंदले जात असते. अशी ही वाईट कृत्ये आहेत.
मानवाचा मृत्युनंतरचा प्रवास. आज आपण अध्याय 6 बघितला. आता पुढील भागात आपण अध्याय 7 बघूया. तर मानवाचा मृत्युनंतरचा प्रवास गरुड पुराण हे पूर्ण ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.